नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करेला रेसिपी पाहतोय. इथे आपण कारले स्वच्छ धुवून त्यातल्या बिया काढून या प्रकारच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक चमचा तेल गरम करून घेतलंय. आता मीडियम आकाराचा कांदा जो बारीक चिरून घेतलाय तो घालूया. कढीपत्ता घालूया आणि छान परतून घेऊया. कांदा आपण थोडासा नरम होईपर्यंत परतून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. आणि करेला आपल्या आरोग्याच्या दृष्टीने भरपूर फायदेमंद आहे. तुम्ही या पद्धतीने बनवून पहा. कांदा आपला बघा छान लालसर झालाय. आता आपण बारीक चिरलेली कारली घालूया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि छान एकजीव करूया. मीठ घातल्याने कारली लगेच आपली नरम होतील. आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया. आपण आता झाकण उघडूया, एकदा परतून घेऊया. आता मसाले घालूया. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. अर्धा चमचा आपला मालवणी मसाला छान मिक्स करूया.
आता सर्वात शेवटी आपण जो टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूया. छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने अजिबात कडू होत नाही आणि छान अगदी झटपट तयार होते. तुम्ही एकदा बनवून पहा. आता यावरती झाकण घालून 2-3 मिनिटं आपण करेली छान शिजवून घेऊया. टोमॅटो बघा छान नरम झालाय आणि कारली पण आपली छान तयार झाले. हे बघा छान पद्धतीने शिजलेले आहे. इथे आपण ओलं खोबरं घेतलंय 1 चमचा, 1 चमचा आपण शेंगदाण्याचा कूट घेतलाय तो घालून घेऊया. कोथिंबीर आणि छान मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपली कारले रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.